बस्तवडे गावात हत्ती गवत आणि मका पिकामध्ये गांजाची लागवड करणाऱ्या एकास ताब्यात घेतले. अजय नारायण चव्हाण, वय वर्ष 35, राहणार वायफळे रोड, चव्हाण वस्ती, बस्तवडे असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. त्याच्याकडून 150 किलोग्रॅम वजनाची गांजाची झाडे जप्त करण्यात आली असून तासगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी पार पाडली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांच्या अंमली पदार्थावर कारवाई करण्यासाठी विशेष पथक स्थापन करण्यात आले. या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित माळकर आणि संकेत कानडे यांना त्यांच्या बातमीदाराकडून विश्वसनीय बातमी मिळाली की बस्तवडे तालुका तासगाव गावातील अजय चव्हाण यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या शेतातील मका आणि हत्ती गवताच्या पिकामध्ये गांजाची झाडाची लागवड केलेली आहे. माहिती मिळताच पथकाने पंचासह सदर ठिकाणी छापा मारला. यावेळी संशयित अजय चव्हाण हा शेतामध्ये काम करत असताना मिळून आला. त्याच्या घरालगत पूर्व बाजूच्या मका पिकाच्या शेतामध्ये गांजाची झाडे तोडून टाकलेली दिसली. तसेच पश्चिम बाजूच्या मका पिकामध्ये आणि हत्ती गवतामध्ये अंदाजे 3 ते 7 फूट उंचीची पाने, फुले आणि बोंडे असलेली लहान मोठी गांजाची झाडे आढळून आली. यावेळी चौकशीत संशयितांनी लोकांना संशय येऊ नये म्हणून गांजा पिकाची लागवड मका आणि हत्ती गवतामध्ये केल्याचे सांगितले. लागलीच पंचासमक्ष तोडून टाकलेली गांजाची झाडे आणि शेतामध्ये उभी असलेली गांजाची झाडे असा 15,02,000 रुपये किमतीचा 150 किलोग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी तासगाव पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. तर पुढील तपास तासगाव पोलीस ठाणे करीत आहे.